खूप खूप स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत अतिशय उपयुक्त अशा किचन टिप्स. टिप नंबर एक, तांदूळ आणि उडदाची डाळ मिक्सरमधून काढताना त्यासोबत शिजवलेला भात मिक्सरमधून काढून तांदूळ आणि डाळीच्या मिश्रणात टाका. यामुळे डोसे खूप छान बनतात. टीप नंबर दोन, मुगाची डाळ थोड्या लोण्यावर भाजून घेऊन मुगाच्या डाळीची शिजवून आमटी केल्यास आमटी स्वादिष्ट होते. टीप नंबर तीन, राजमा बनवताना त्यात एक शिजवलेला बटाटा टाका. यामुळे राजम्याला छान दाटसरपणा येतो. टीप नंबर चार, संकष्टीला किंवा गणेश चतुर्थीला आपण उकडीचे मोदक करतो. मोदक करताना तांदळाच्या पिठाची उकड घेतो. त्यावेळी गरम पाण्यात थोडे मीठ आणि तेल घातल्यानंतर त्याचवेळी एक वाटीभर पिठात एक चमचा साखर या प्रमाणात घालावी, म्हणजे पिठास चिकटपणा येतो आणि पारीसुद्धा गोडसर लागते. पारीला चिकटपणा आल्यामुळे पारी पातळ लाटली जाते, मोदकही चवीला रुचकर लागतात. टीप नंबर पाच, चाकूची धार जर कमी झाली असेल तर चाकूला काचेच्या ग्लासवर व पाठीमागच्या बाजूने किंवा कपावर मागच्या बाजूने घासावे. यामुळे चाकूला पहिल्यासारखी धार येते. टीप नंबर सहा, धिरडे बनवताना जर तुम्हाला धिरड्यांमध्ये कांदा टाकायचा असेल तर कांदा चिरून टाकण्याऐवजी किसून टाका, त्यामुळे धिरड्याला खूप छान चव येते. टीप नंबर सात, बासुंदीला पांढरा रंग हवा असल्यास घरातील नॉनस्टिक भांड्यात थोडे थोडे दूध घालून आटून घ्यावे. नंतर एका चांगल्या कलई केलेल्या पितळी पातेल्यात एकत्र करून एक उकळी आणावी, त्याचवेळी साखर घालावी. असे केल्याने बासुंदीचा पांढरा रंग राहण्यास मदत होते. टीप नंबर आठ, बासुंदी करताना शक्यतो कलई केलेल्या पितळेच्या भांड्यात दूध आटवावे, स्टीलचे पातेले वापरू नये. पितळेच्या भांड्यात आटवलेली बासुंदी खमंग लागते आणि गुलाबी पण दिसते. टीप नंबर नऊ, अळूवडीसाठी बेसन भिजवून घेतल्यानंतर त्यावर कडकडीत तेलाचे मोहन घालावे, त्यामुळे अळूवडी छान कुरकुरीत होते. टीप नंबर दहा, चेहऱ्यावर केळीची पेस्ट लावा, यामुळे चेहऱ्यावरचे वांगाचे डाग कमी होतात. टीप नंबर अकरा, काजूची भाजी बनवताना त्यात थोडे काजू मिक्सरमध्ये बारीक करून ग्रेव्हीमध्ये घाला, यामुळे ग्रेव्हीला छान काजूची टेस्ट येते आणि भाजी छान दाटसर होते, तसेच चवीलाही भन्नाट लागते. टीप नंबर बारा, कपड्यावर पेनाच्या रेषा ओढल्या असतील तर त्या निघत नाहीत, त्यावर डेटॉल टाकून त्याला धुवून घ्या आणि नंतर तो कपडा उन्हामध्ये वाळू घाला, यामुळे पेनाच्या रेषा निघून जातात. टीप नंबर तेरा, लोखंडाचा तवा खराब झाला असेल तर त्याला मातीच्या दिव्याने घासा, एकदम चकाचक निघतो.
टीप नंबर चौदा, कढीपत्ता जास्त दिवस टिकवण्यासाठी कढीपत्ता काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवावा. यामुळे कढीपत्ता जास्त दिवस जसाच तसा राहतो. टीप नंबर पंधरा, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा किस घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्तच चवदार होतो. टीप नंबर सोळा, हातावर थोडंसं तेल घेऊन लसणाच्या पाकळ्यांना लावा. यामुळे लगेच त्याचे छिलके निघून जाण्यास मदत होते. टीप नंबर सतरा, तुपाचा डब्बा साफ करण्यासाठी अगोदर डब्यात पीठ टाकून पूर्णपणे साफ करून घ्या आणि नंतर साबणाने घासा. यामुळे हातही तेलकट होत नाही आणि घासणी पण तेलकट होत नाही आणि आपले कामसुद्धा झटपट होते. टीप नंबर अठरा, मातीची भांडी साफ करण्यासाठी नारळाच्या शेंडीचा वापर करा. यामुळे मातीच्या भांड्याची माती निघत नाही. टीप नंबर एकोणावीस, ओल्या नारळाची गोड पोळी बनवताना त्यात थोडीशी दूध पावडर टाका आणि थोडे बेसन पीठ टाका. पोळीला खूप छान चव येते. टीप नंबर वीस, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही रोज पोहे खावेत, त्यामुळे तुम्हाला आराम मिळेल. टीप नंबर एकवीस, पीठ चाळताना चाळणीमध्ये छोटीशी वाटी ठेवा. यामुळे पीठ लवकर चाळले जाते. टीप नंबर बावीस, हिरव्या मिरच्या कट केल्यानंतर हाताला लिंबाचा रस लावून हात धुवा. यामुळे हाताची आग होणार नाही. टीप नंबर तेवीस, आलूचा पराठा बनवताना आलूच्या मिश्रणामध्ये थोडा लोणच्याचा मसाला मिक्स करा. यामुळे पराठ्याला खूप छान चव येते. टीप नंबर चोवीस, वाळलेली तुळस फेकून न देता त्याच्या काड्या बारीक करून त्याची पावडर बनवा आणि एका डब्यात भरून ठेवा आणि याचा उपयोग चहामध्ये टाकण्यासाठी किंवा चेहऱ्यावर लावण्यासाठी करू शकता. टीप नंबर पंचवीस, घरामध्ये जर कुबट वास येत असेल तर तव्यावर बडीशेप टाकून त्याचा धूर पूर्ण घरात द्या. यामुळे घरातील कुबट वास पूर्णपणे निघून जातो. टीप नंबर सव्वीस, कढी पकोड्यासाठी पकोडे बनवताना त्यात थोडेसे अख्खे धणे आणि जिरे घाला. यामुळे पकोडे खूपच छान लागतात. टीप नंबर सत्तावीस, रोजच्या जेवणामध्ये आपण दह्याचा वापर करत असतो आणि शिल्लक राहिलेले दही आपण फ्रीजमध्ये ठेवून देतो. बऱ्याच वेळा त्या दह्यावर पाणी जमा होते. हे टाळण्यासाठी दही लावत असताना मातीच्या भांड्यामध्ये लावावे. यामुळे जास्तीचे पाणी मातीचे भांडे शोषून घेते आणि आपले दही एकदम घट्ट असे तयार होते. पाहिजे तेव्हा तेवढे दही वापरून झाले की मातीचे भांडे फ्रीजमध्ये ठेवून द्यावे.
टीप नंबर अठ्ठावीस, इडली बनवण्यासाठी तांदूळ आणि उडदाच्या डाळीसोबत जर तुम्ही थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकत असाल तर हरभऱ्याची डाळ टाकू नका, यामुळे त्याची टेस्ट बदलते. टीप नंबर एकोणतीस, भाजून ठेवलेले शेंगदाणे नरम होऊ नये, ते कडकच राहावे यासाठी शेंगदाणे ठेवलेल्या डब्यात थोडे तांदूळ टाकून ठेवावेत. टीप नंबर तीस, कडधान्य भिजवल्यानंतर आपण कडधान्य काढून घेतो आणि त्याचं पाणी फेकून देतो, तर ते पाणी फेकून न देता झाडांना टाका, यामुळे झाडांची वाढ चांगली होते. टीप नंबर एकतीस, बऱ्याच वेळा गोड पदार्थांना मुंग्या लागतात. हे टाळण्यासाठी गोड पदार्थ ठेवताना त्याखाली ताट ठेवावे, त्यात थोडे पाणी टाकावे आणि नंतर त्यामध्ये मधोमध गोड पदार्थाचे भांडे ठेवून द्यावे. पाण्यामुळे गोड पदार्थांना मुंग्या लागणार नाहीत. टीप नंबर बत्तीस, बाजारातून कोथिंबीर आणल्यानंतर त्याच काड्या बऱ्याच वेळा जाड असतात. अशा वेळेस कोथिंबीर निवडून घेतल्यानंतर त्याच्या काड्या बाजूला काढून स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि ज्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची टाकायची आणि ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. नंतर त्या मिश्रणाचा वापर आपण पराठे, भाजी, उसळ यासाठी करू शकतो. यामुळे पदार्थांना खूप छान चव येते. टीप नंबर तेहतीस, बऱ्याच वेळा आपण चहा केल्यानंतर पातेले आणि चहा गाळणी तसेच ठेवतो, यामुळे पातेले सुकून जाते आणि चहा गाळणीसुद्धा ब्लॉक होते. हे टाळण्यासाठी चहा झाल्यानंतर लगेचच पातेल्यात पाणी टाकून ती चहा पावडर गाळणीच्या साहाय्याने गाळून लगेच ओल्या कचऱ्यामध्ये टाकून पातेले आणि चहा गाळणी स्वच्छ करावी. यामुळे गाळणी ब्लॉक होत नाही, शिवाय घरामध्ये चिलटेसुद्धा होत नाही. टीप नंबर चौतीस, दररोज पोळ्या बनवताना पोळपाटाच्या खाली एखादा कपडा किंवा न्यूजपेपर टाकून ठेवावा, म्हणजे ओटा जास्त खराब होत नाही आणि साफ करायला वेळ वाया जात नाही. टीप नंबर पस्तीस, बऱ्याच वेळा आपण जेव्हा ज्वारीचे पीठ गिरणीतून दळून आणतो त्याला जास्त दिवस झाल्यानंतर ते विरी जाते आणि त्याची भाकरी थापली जात नाही. अशा वेळेला भाकरी बनवण्यासाठी आपण जेव्हा ज्वारीचं पीठ घेतो त्यामध्ये थोडे तांदळाचे पीठ मिक्स करून नंतर भाकरी बनवावी, यामुळे भाकरी न तुटता व्यवस्थित बनते. धन्यवाद. अशाच नवनवीन किचन टिप्स बघण्यासाठी सुरेख डायरी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.